ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. जगद्गुरु श्रील प्रभुपाद की जय. परमपूज्य गुरु महाराज की जय. हरे कृष्णा. जीवन जगत असताना आपल्यापैकी बरेच जण आपल्याला हवी ती गोष्ट मिळत नाही किंवा आपल्या मनासारखं आपल्या जीवनामध्ये घडत नाही म्हणून लहान सहान गोष्टीवरून नाराज असतात किंवा आयुष्यामध्ये एक प्रकारे निराश झालेले असतात. मात्र आपण जीवन जगत असताना नेहमीच एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपल्याला जो हा मनुष्य जन्म मिळालेला आहे हेच खऱ्या अर्थानं हे खूप मोठं महत्भाग्य आहे. कारण संपूर्ण शास्त्रामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की हा जो मानव देह आहे हा मानव देह देवी देवतांना सुद्धा दुर्लभ आहे. देवता सुद्धा या मनुष्य जन्माची इच्छा करतात, कारण की या मनुष्य देहाच्याच साह्यानं एखादी व्यक्ती काय करू शकतो, भगवंताची प्राप्ती करू शकतो. भगवंत आणि देवता या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. भगवंत म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण आणि देवता म्हणजे जीवात्मेच आहेत, ज्यांनी काहीतरी पुण्यकर्म करून जे स्वर्गाची सुख उपभोगत आहेत. अशा स्वर्गातल्या देवता सुद्धा या मनुष्य शरीराची इच्छा करतात, कारण ही मनुष्य शरीर हे जे आहे हे कर्मयोनी आहे किंवा साधन योनी आहे. याच देहामध्ये तपस्या करून साधना करून भगवंताच्या शाश्वत धामाची प्राप्ती करता येते. आणि म्हणून नरकामध्ये असणारे जे जीव आहेत ते त्यांच्या पापाची फळं भोगत आहेत. स्वर्गामध्ये असणारे जे जीव आहेत ते त्यांनी केलेल्या पुण्याची फळं भोगत आहेत. मात्र हा जो मानव देह आहे हे काय आहे, जंक्शन जंक्शन असे. या ठिकाणाहून वेगवेगळ्या ठिकाणी जाणाऱ्या गाड्या असल्याप्रमाणे वेगवेगळे मार्ग आहेत. या मानव देहाचा सदुपयोग करून एखादा व्यक्ती भगवंताची प्राप्ती करू शकतो, वैकुंठाची प्राप्ती करू शकतो. याच मनुष्य देहामध्ये जर एखाद्या व्यक्तीनं पापकर्म केलं तर त्याला नरकात जावं लागेल, पुण्यकर्म केलं तर त्याला स्वर्गात जावं लागेल. आणि म्हणून एखाद्या रेल्वे स्टेशन किंवा एखादं रेल्वेचं जसं जंक्शन असतं तिथून वेगवेगळ्या शहराला जाणाऱ्या गाड्या लागतात, त्याप्रमाणे हा मानव देह एक जंक्शन आहे. आणि म्हणून सुरुवातीला आपल्याला आपल्या मनुष्य देहाची किंमत कळाली पाहिजे की असा हा दुर्लभ मानव देह आपल्याला मिळालेला आहे. आणि या मानव देहाची किंमत न समजल्यामुळंच असा हा दुर्लभ मनुष्य जन्म मिळून सुद्धा कितीतरी लोक आपलं आयुष्य, आपल्या आयुष्यातला अतिशय अनमोल वेळ व्यर्थ गोष्टीमध्ये घालवतात. कोण कोर्ट कचेऱ्या करण्यामध्ये घालवतात, कोण भांडणतंटा करण्यामध्ये घालवतात, कोण व्यसनामध्ये घालवतात, कोण जुगारामध्ये घालवतात. नको त्या गोष्टीमध्ये काय काय जर करमणुकीमध्ये, टाइमपासमध्ये, नाही त्या गोष्टीमध्ये आयुष्यातला अतिशय अनमोल वेळ घालवतात. आणि वेळ व्यर्थ तर जीवन व्यर्थ.
अतिशय मर्यादित काळासाठी मिळालेलं मात्र अतिशय महत्त्वपूर्ण असं हे साधन आहे, ते म्हणजे मानव देह आहे. जसं की प्रल्हाद महाराज म्हणतात, कौमारे ताचरतो पराज्ञो धर्मान भागवतानि हा दुर्लभम मानुष्यम जन्म तदप्य ध्रुवम अर्थदम. बुद्धिमान मनुष्याने कुमारावस्थेपासूनच भागवत धर्माचं पालन केलं पाहिजे किंवा भगवंताची भक्ती केली पाहिजे. का एवढं लहानपणापासूनच भगवंताची भक्ती केली पाहिजे? कारण की दुर्लभम मानुष्यम जन्म, मनुष्य जन्म अतिशय दुर्लभ आहे. आणि जरी हा अतिशय दुर्लभ असला तरी कसा आहे, अतिशय तात्पुरता आहे, खूप थोड्या वेळांसाठी, थोड्या वर्षांसाठी आहे. आणि म्हणून या देहाचा काही भरवसा नसल्यामुळं मात्र ही अतिशय महत्त्वाचा जन्म असल्यामुळे एखाद्या व्यक्तीनं लवकरात लवकर गडबड केली पाहिजे. सारा सार विचार करा उठा उठी, नामधरा कंठी विठोबाचे. आणि म्हणून लवकरात लवकर एखाद्या व्यक्तीनं आयुष्यातल्या प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये भगवंताची भक्ती किंवा भगवंताच्या हरिनामाचं धन हे साचवलं पाहिजे. जसं की तुकाराम महाराज म्हणतात, संत तुकाराम महाराज हं, जे या महाराष्ट्रातले खऱ्या अर्थानं एक आदर्श किंवा एक सर्वश्रेष्ठ वैष्णव आहेत आणि संपूर्ण जगाला मार्गदर्शन करणारी ज्यांनी अभंगगाथा लिहून ठेवलेली आहे, ते संत तुकाराम महाराज म्हणतात, इहलोकीच्या या देहे देव इच्छिता ती पाहे. इहलोक म्हणजे हा जो मृत्यूलोक आहे किंवा या जगामध्ये म्हणजे या इहलोकामध्ये मिळालेला हा जो मानव देह आहे, इहलोकीच्या या देहे देव इच्छिता ती पाहे. सध्या जो आपल्याला मानव देह मिळालेला आहे याची इच्छा देवसुद्धा करतात म्हणे की आम्हाला कधी हा मानव देह मिळेल. मात्र धन्य आम्ही जन्म आलो दास विठोबाचे झालो. संत तुकाराम महाराज म्हणतात की देवतांना सुद्धा हवा हवा असा वाटणारा असा हा देह आहे, जन्म आहे. मात्र धन्य आम्ही जन्म आलो दास विठोबाचे झालो. आम्ही धन्य आहोत, आम्हाला ते भाग्य मिळालेलं आहे की आम्हाला हा मानव देह मिळालेला आहे आणि आम्ही भगवंताचे दास सुद्धा झालेलो आहोत. असं काय विशेष वेगळेपण आहे या जन्मामध्ये? तर आयुष्याच्या या साधने सच्चिदानंद पदवी घेणे. आयुष्याचं हे जे साधन आहे, आयुष्य प्रत्येकाला मिळालेलं आहे. कुत्र्याला पण आयुष्य मिळाले, बैलाला पण आयुष्य मिळाले, मांजराला पण आयुष्य मिळाले, गाढवाला पण आयुष्य मिळाले, परंतु आपल्याला जे आयुष्य मिळाले, आयुष्याच्या या साधने हा जो देह मिळालेला आहे यानं काय करता येतं? सच्चिदानंद पदवी घेणे. आपल्या मूळ आत्मस्वरूपामध्ये किंवा स्वतःच्या खऱ्या स्वरूपामध्ये जागृत होता येतं किंवा आत्मसाक्षात्कार किंवा भगवंताची प्राप्ती करता येते, सच्चिदानंद स्वरूपाची प्राप्ती करता येते. आणि म्हणून आयुष्याच्या या साधने, फक्त याच साधनानं ते शक्य आहे, सच्चिदानंद पदवी घेणे. तुका म्हणे पावठणी करू स्वर्गाची निशाणी. तुकाराम महाराज शेवटी काय म्हणतायत? तुका म्हणे पावठणी म्हणजे पायरी करू आम्ही, कशाला?
स्वर्गाला. तुका म्हणे पावठणी करू स्वर्गाची निशाणी. त्या स्वर्गाला आम्ही पायरी बनवू, त्या स्वर्गावरती पाय देऊ आणि स्वर्ग सुखावरती पाय देऊन स्वर्गाला पायरी बनवून आम्ही त्या भगवंताच्या धामाची, वैकुंठाची प्राप्ती करू. थोडक्यात स्वर्गातली जी सुखं आहेत हे सुद्धा अतिशय तुच्छ आहेत. स्वर्गातलं जे वैभव आहे हे सुद्धा नाशवंत आहे, क्षणभंगूर आहे. मात्र मनुष्य देह हा या स्वर्गापेक्षा सुद्धा पलीकडचं उच्च ध्येय गाठण्यासाठी आहे आणि ते म्हणजे भगवंतांचं शाश्वत धाम. आणि म्हणून आपण अगोदर ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की आपण मनुष्य आहोत, आपल्याला मानव देह मिळालेला आहे, ही अतिशय अनमोल गोष्ट आहे. आणि म्हणून या देहाचं सार्थक करण्यासाठी एखाद्या व्यक्तीने काय केलं पाहिजे, भागवत धर्मानुसार भगवंताला शरण जाऊन भक्तीचा मार्ग अवलंबून किंवा या भक्ती मार्गाने वाटचाल करून हरिनाम घेतलं पाहिजे, जास्तीत जास्त साधना केली पाहिजे, जास्तीत जास्त भगवंताविषयी श्रवण मनन चिंतन केलं पाहिजे, शास्त्राचं अध्ययन केलं पाहिजे. सच्चिदानंद पदवी घ्यायची असेल तर, अन्यथा हे जीवन जगण्यासाठी B A, B Com, B S C, B A, D Ed, M Ed, M Com, graduate, engineering, medical हे तर आहेच, हे पण शिक्षण शिकणं आवश्यक आहे, नाही असं नाही, हे पण शिक्षण शिकायचं आहे. मात्र हे सर्व जीवन जगण्याचं साधन आहे. हे जे भौतिक शिक्षण जे आहे हे उदरनिर्वाहाचं साधन आहे. मात्र जीवनाचा जो मूळ उद्देश आहे तो मूळ उद्देश आहे भगवंताची प्राप्ती करणं आणि ती लवकरात लवकर करणं आवश्यक आहे. हे शरीर थकण्याच्या अगोदर आत्म्याचा साक्षात्कार, आत्मसाक्षात्कार होणं आवश्यक आहे. अन्यथा हा देह जेव्हा थकल किंवा या देहाला जेव्हा एखादा रोग ग्रासेल किंवा हा देह जेव्हा कमकुवत होईल, जेव्हा मृत्यू डोळ्यासमोर उभा राहील, तेव्हा आपली अतिशय भयंकर परिस्थिती आहे. अभ्यास झालेला नसताना जर परीक्षेला सामोरं जायचं असेल तर अतिशय कठीण आहे. आणि म्हणून परीक्षा लांब आहे अजून, तोपर्यंतच अभ्यास पूर्ण करून घेणं आवश्यक आहे. त्या पद्धतीनं शरीर सुदृढ आहे, निरोगी आहे, तरुण आहे, सशक्त आहे, तोपर्यंतच जास्तीत जास्त हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या हरे कृष्ण महामंत्राचा जास्तीत जास्त जप केला पाहिजे. ही काय अंधश्रद्धा नाही किंवा हा काय थोतांड नाही किंवा हे काय खोटं कर्मकांड नाही. सर्वच्या सर्व संतांनी, बहुजन समाजातले संत असतील, ब्राह्मण समाजातले संत असतील, महाराष्ट्रातले असतील, परराज्यातले असतील, सर्व काळातल्या सर्व राज्यातल्या सर्वच्या सर्व संतांनी एकमुखानं या हरिनामाचा मार्ग सांगितलेला आहे. कारण कलियुगामध्ये फक्त हरिनाम हा एकच मार्ग शिल्लक आहे. आणि म्हणून इथली कुठलंही इतर कोणती तपस्या न करता केवळ मुखानं सतत भगवंताचं नाम घेऊन आपण या जीवनाचं खरं कल्याण करू शकतो. तरच खऱ्या अर्थानं धन्य आम्ही जन्मा आलो, दास विठोबाचे झालो असं आपण म्हणू शकू. अन्यथा हा दुर्लभ मनुष्य जन्म आपण वाया घालू. बालपण म्हणजे अज्ञान, तरुणपण म्हणजे गोडचुका आणि म्हातारपण म्हणजे पश्चाताप. तसा पश्चातापामध्ये आयुष्याचा शेवट होऊ नये, तर आयुष्याच्या शेवटी आपल्याला भगवंताच्या धामाची प्राप्ती व्हावी यासाठी लवकरात लवकर सावध होऊन या सुवर्ण संधीचं महत्त्व ओळखून आपण भगवंताच्या भजनाला लागलं पाहिजे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जगद्गुरु श्रील प्रभुपाद की जय.